ते झालं का? आता हलू नका टेबल, बसा.
फोन सायलेंट करा सगळ्यांचे.
तर आधी तुम्ही ब्रीफ आधी तुम्ही ब्रीफ करा कशा.
मी प्रस्तावना करतो,
चालेल चालेल.
स्पष्ट सांगतो. येत्या नऊ आठ तारखेला आठ ऑगस्ट आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अंबरनाथ कृष्णा पॅलेस हॉटेलच्या पहिल्या माळ्याच्या सभागृहामध्ये सर्व बत्तीसच्या बत्तीस आमच्या सदस्यांची बैठक त्या ठिकाणी झाली. संपूर्ण सी सी टी व्हीच्या ऑब्झर्वेशन अंडर, व्हिडिओ शूटिंगच्या अंडर त्या ठिकाणी प्रत्येकाचे मनोगत पण त्या ठिकाणी नोंदवण्या नोंदवण्यात आले. तसेच प्रत्येकाला त्या ठिकाणी अंबरनाथ विकास आघाडीचा गटप्रमुख म्हणून त्या ठिकाणी मी प्रत्येकाला व्हीप त्या ठिकाणी बजावलं आहे. प्रत्येकाने प्रत्येकाच्या सिग्नेचरनी ती व्हीप देखील त्या ठिकाणी स्वीकारला. आणि असं काही असताना काल एक दोन दिवसामध्ये असं काहीतरी आम्हाला लक्षात आलं की कोणते चार सदस्यांनी जाऊन परस्पर कलेक्टर ऑफिसमध्ये मागणी केली की आमच्या चारला त्या गटातलं नवीन गटाची स्थापना त्या ठिकाणी करण्याची परवानगी देण्यात यावी. परंतु <clears throat> कायद्यात अशी कोणत्याच प्रकारची नोंद नाही, असं काही करणं शक्यच नाही. त्याच्या पलीकडे जाऊन आम्ही त्या चार सदस्यांना व्हॉट्सअपच्या द्वारे त्यांच्या घराला देखील त्या ठिकाणी घरापर्यंत पण व्हीप पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्नाने पोहोचवला देखील आहे, ईमेलच्या द्वारे देखील पोहोचवला आहे, पेपर नोटीसच्या द्वारे देखील त्या ठिकाणी पोहोचवण्यात आला आहे. आणि कुठंतरी असं सांगण्यात आलं की काँग्रेस ही भारतीय जनता पार्टीमध्ये सामील झाली, त्याकरता आम्ही दुखून किंवा ते आम्हाला मान्य नाही म्हणून त्या ठिकाणी आम्ही हे चौघं बाहेर पडायचा निर्णय त्या ठिकाणी घेतो. तर जर का असं होतं तर ही जर गोष्ट घडली एक तारखेला, मग एखादा व्यक्ती एक पूर्ण आठवडा काय करत होता हा त्या ठिकाणी खूप मोठा प्रश्नचिन्ह त्या ठिकाणी होतो. खरं तर कुठंतरी काही आमिषाला एखादा व्यक्ती बळी पडत असेल, कायद्याचं ज्ञान असताना सुद्धा जर का कुठंतरी कायद्याला वेठीस धरण्याचा प्रयत्न कर कोणी करत असेल तर त्या गोष्टीला आम्ही येणाऱ्या बारा तारखेला जो आम्ही व्हीप बसवला आहे, आमच्या व्हीपमध्ये स्पष्ट आहे येणाऱ्या बारा तारखेला उपनगराध्यक्षाच्या निवडीकरता सर्व बत्तीसच्या बत्तीस उमेदवार मत सदस्यांनी त्या ठिकाणी प्रदीप पाटील यांच्या नावाकरता त्या ठिकाणी मतदान करायचं आहे. आम्ही सर्व बत्तीस जण त्या ठिकाणी त्या व्हीपला बांधील आहोत. कोणी कितीही जरी प्रयत्न केला गट स्थापित करायचा नवीन तर ते शक्य होणार नाही.
प्रत्येकाला बत्तीस बत्तीस सदस्यांना म्हणजे एकतीस प्लस एक नगराध्यक्षांना त्या व्हीपला बांधील राहूनच त्या ठिकाणी मतदान करणं भाग आहे. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून, सर्वच प्रसार माध्यमातून या ठिकाणी मी जाहीर सांगतो की येत्या बारा तारखेला व्हीपला लक्षात घेता जर का मतदान झालं नाही त्या प्रत्येक मत मतदार किंवा प्रत्येक सदस्यावर त्या ठिकाणी कायदेशीर कारवाई केली जाईल. आणि आपल्या आसपासचे काही जिवंत उदाहरण आहे, ज्या ज्यांनी व्हीपच्या विरुद्ध जाऊन कधी असं काही मतदान केलं, काही कृत्य घडलं, पूर्वीचे दिवस वेगळे होते, परंतु ह्या दोन तीन वर्षामधले आपण निर्णय जर का पाहिले तर महिन्या दोन महिन्यामध्ये त्याचे निर्णय लागतात, त्या ठिकाणी डिस्क्वालिफिकेशन होत आहे, त्या ठिकाणी सहा वर्षाकरता पूर्णपणे निलंबन त्या ठिकाणी होत आहे. म्हणून कोणी ह्या ठिकाणी जंगल राज नसून हा कायद्याचा राज आहे, हे लक्षात घ्या. आणि निश्चित बारा तारखेला प्रत्येक आमचा बत्तीस बत्तीस सदस्य त्या व्हीपला बांधील आहे, मी या ठिकाणी आपल्याला स्पष्ट करतो. जर का कोणी सांगत असेल की मला ह्या गोष्टीची कल्पनाच नाही किंवा मला होत असणारी आघाडी किंवा बारा तारखेला मतदान कोणाला करायचं किंवा मला कोणीतरी फसून त्या ठिकाणी नेलं, असं जर का कोणी म्हणत असेल तर मी आपल्या सर्वांना विनंती करतो की पहिला आपण एकदा एक मिनिटाकरता ही क्लिप ऐकूया.
तुम्हाला माझ्या मुलाची बिलकुल नाही.
म्हणजे म्हणजे आपल्याला एखाद्या व्यक्ती हेही सांगू शकतं की काँग्रेसला घेतल्यामुळे मी त्या ठिकाणी दुखवलो, तर त्याचंही स्पष्टीकरण हे आपल्याला ऑडिओ मधल्या त्या ठिकाणी लक्षात येईल.
नाही, तुम्हाला माझ्या मुलाची शपथ घेऊन सांगतो, काय सांगू तुम्हाला, माझ्याकडे सकाळी माणसं पाठवली होती, त्यांनी रात्री पाठवली होती.
हां हां
आमच्यात फरक होणार नाही म्हटलं, फरकच नाही.
हां आज
चार नगरसेवक मुलं, मामा, मामाचा मुलगा, सुनीता, आम्ही तुमच्याच बरोबर आहे.
हां तर ते हां, बस बस. आणि आता आज संध्याकाळी यांचा प्रवेश करून घेतो आम्ही.
काहीच नाही. करून घ्या, आपण आपण बरोबरच आहे, घाबरायचं नाही.
बस बस, टेन्शन नाही घ्यायचं.
ओके
हो हो हो.
Okay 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 okay.
नाही, महत्वाचं एवढंच आहे, ते पूर्ण ऐकून काय करणार, उगाच त्यांचा टाइमपास होईल.
त्या ते कुठे दिशाभूल करण्याचा.
हे बघा,
आवाज वाढवा.
आजच्या या युतीच्या मीटिंगसाठी आपले आदरणीय नेते आमदार कथोरे साहेब, गुलाबराव पाटील पाटील साहेब.
काँग्रेस
ऐका, ते काँग्रेस पूर्ण आता बीजेपी मध्ये येते.
बरं आहे, चांगलं आहे.
हा, त्यांना काढून टाकलेलं आहे बरं का. ते सकाळी ऐका ना.
आता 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 विषय झाला इंदुराच्या इकडे मी बंगल्यावरच आहे. तिकडे सांगायला थोडी इकडे जातो ना, लागतो.
नाही नाही, ऐका हा.
खरं.
आमचं सकाळी असं ठरलं, आज मुख्यमंत्री येतात उल्हासनगरला आणि बारा ते बारा नगरसेवक बीजेपीत प्रवेश करणार असं ठरलं.
हा हा. धन्यवाद, चांगले.
ऐका, आणि ती बातमी ती बातमी वरती पोचली त्यांच्या काँग्रेसकडे.
बरं आहे. हा. हा. हा.
आणि मग त्यांना ते तडकाफडकी त्यांना बाबा पक्षातून काढल्याचं पत्र काढलं.
बरं, हा.
तर ते ते काय घाबरायची गरज नाही. आपण आपण कुठल्या परिस्थितीत सेनेशी युती करायची नाही.
बिलकुल नाही. तुम्हाला माझ्या मुलाची शपथ घेऊन सांगतो, काय सांगू तुम्हाला, माझ्याकडे सकाळी माणसं पाठवली ती, त्यांनी रात्री पाठवली ती.
हा हा
आमच्यात फरक होणार नाही म्हटलं, फरकच नाही.
हा आज
चार नगरसेवक मुलं, मामा, मामाचा मुलगा, कविता, आम्ही तुमच्याच बरोबर आहे.
हा तर ते हा बस बस. आणि आता आज संध्याकाळी यांचा प्रवेश करून घेतो आम्ही.
काहीच नाही. करून घ्या, आपण आपण हे बरोबरच आहे, घाबरायचं.
बस बस, टेन्शन नाही घ्यायचं.
ओके.
हो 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 हो.
Okay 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 okay.
ते सदामामा पाटील आहेत, यांनी पुढारपण घेऊन ही आघाडी स्थापन केली. गुलाबशेठ करून दिले असतील, अभिजित असेल, साहेबांच्या इकडे त्या मिटिंगला आम्हाला बोलवलं आणि यांनी ही आघाडी सुरुवात केली.
बूम ठेवून जा, चल
आघाडीला तुम्ही म्हणतात, कोणी बोलत असेल मामाला का नाही तुम्ही थांबवलं, का नाही बंधन आणलं, तर मामाच या याचा मेन करता करविता होता आणि मामाचीच जबाबदारी होती का काँग्रेस, भाजपा, अपक्ष यांना जवळ ठेवायचा.
जा, बूम ठेव, हां बूम ठेव. वायर इकडनं वरते करा ते.
आणि कोण म्हणतो का मामाला तुम्ही का नाही थांबवलं? मामाला थांबवण्याचं नाही, मामा सगळ्यांची व्यवस्था करत होता आणि मामाने हे आघाडी घडवलेली होती आणि मामावर सर्व जबाबदारी होती. मुळात मामाच ह्या जबाबदारीतून म्हणजे पळून गेले आणि तिकडे ते त्या गटात सामील झाले असं म्हणतात.
मग दोन दिवसामध्ये का मोहभंग झाला मामाचा असा?
आता मामाला का मोह झाला काय नाही ह्या आम्हाला काही माहिती नाही आहे, पण मामा इथून निघून गेले हे आम्हाला कळल्यानंतर आम्ही मामाला संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. मामाने व्हीप घेतलं, तोपर्यंत मामा काय बोलला नाही, स्टेटमेंट दिल्या, भाषण दिलं, भाषण दिलं, ते मीटिंग अटेंड केली मामाने आणि मामा त्यानंतर निघून गेला आणि not reachable गेला.
दादा, आपण ज्या गटात ते सामील झाले तो पक्ष देखील आज राज्यामध्ये दुसऱ्या क्रमांकाला आहे. त्यांच्या देखील वरिष्ठांना माहीत आहे की एखादा गट जेव्हा जिल्हाधिकाऱ्यांकडे स्थापन होतो त्या गटातून बाहेर न पडता दुसऱ्या एका गटामध्ये सामील होऊन जिल्हाधिकाऱ्यांकडे त्यांची नोंद करणं, तर त्यांना डिस्क्वालिफिकेशनची भीती नाही का?
वायर दे इकडं, वायर दे.
हे कशाच्या जोरावर त्यांनी केलं?
आता आता हे कुठल्या त्यांना ते अभिन्न आहेत का त्यांनी हे जाणीवपूर्वक केलं आहे, हे नियम सांगतोय का एक गट स्थापन केल्यानंतर दुसरी संख्या, बघा त्याला दोन तारीख दिली होती, ती गटाची संख्या निश्चित झाली, एकोणसाठ नगरसेवकांपैकीच नोंद हो केली जाते. मग आमची एकतीस प्लस एक अध्यक्ष बत्तीस अशी नोंद झालेली आहे, मग उरलेली संख्या ही सत्तावीस, मग तिची सत्तावीसच नोंद झाली पाहिजे. आणि जर कोणी दुसराही आमच्यातून दहा हजार निघून जाऊन दुसरा गट, त्याला कुठेही असं तरतूद नाही का दुसरा गट स्थापन करावा. नोंद घेतली जाते पण गट स्थापन होत नाही.
उद्या उपनगराध्यक्षाच्या पदामध्ये या चार नगरसेवकांनी जर तुमच्या विरोधात मतदान केलं
केलं जाईल, डिस डिस्क्वालिफिकेशन त्यांना ठरेल आणि सहा वर्षाकरता त्यांना बंदी असेल. हे निश्चित त्यांच्यावर कारवाईची तयारी आम्ही करणार. आम्ही प्रथम आमचा विश्वास आहे की ते आम्हाला मतदान करतील. त्यांना जर नेलंही असेल कुठे, ते गेले असतील कुठल्या भावनेच्या आहारी, पण आमची अपेक्षा आहे का ते आम्हाला निश्चित मतदान करतील बारा तारखेला, अन्यथा त्यांच्यावर डिस्क्वालिफिकेशन, कारण की त्यांनी सभागृहात आली जी नोंद झाली, व्हिडिओ शूटिंगमध्ये आले आणि त्यांनी जर हात वर केला तर निश्चित त्यांनी आमच्या बाजूने केला तर योग्य आहे. त्या जर त्यांनी समोरून अपोजिशनला केलं, विरुद्ध केलं तर त्यांच्यावर निश्चित पक्ष शिस्तीभंगीचं कारवाई म्हणजे डिस्क्वालिफिकेशनची त्यांना सामोरं जावं लागेल आणि दोन ते तीन महिन्यातच त्यांची पदं जाणार आहेत. पदच नाही, सहा वर्षाकरता निलंबित चारही नगरसेवक.
तर एवढं एवढं जे सांगताय, कोणत्या कायदा कायदे तज्ज्ञाचा याचा तुम्ही मार्गदर्शन घेतलंय, कोणता आधार आहे तुमच्याकडे?
आम्ही कायदा जे नियम आहेत, जे नियम दिलेले आहेत त्याला धरून त्यानुसारच आम्ही आमच्या कुठलाही आमचा स्वतःचा कायदा नाही, जे कायदा ते तेच आम्ही बोलतोय. आम्ही त्याच्या पलीकडे कुठेच बोलत नाही आहेत. आणि त्यांनी जो केलेला आहे कुठल्या कोणाच्या दबावाखाली पडणार नाही, कोणावर आरोप प्रत्यारोप करणार नाही, काही सक्षम व्यक्ती आहे. जर गटनेते तर त्यांना त्याची संपूर्ण जाणीव असावी.
या दरम्यान कधी संपर्क करण्याचा प्रयत्न केला कालपासून तुम्ही त्यांना?
आम्ही पूर्ण संपर्क, त्यांनी फोन not reachable ठेवलेले आहेत आणि तिकडे बाहेर आहेत अज्ञातस्थळी, त्यामुळे आमचा संपर्क झाला नाही. पण आम्ही ह्या बाबतीत त्यांना वारंवार त्यांच्या घरी जाऊन नोटीस चिपकवलेली आहे, ऑफिसला चिपकवलेली आहे. त्यांना प्रसारमाध्यमातून जेवढे माध्यम आहेत, व्हॉट्सअप, मेल वगैरे, त्याच्यातून आम्ही त्यांना ह्या गोष्टी पुरवलेल्या आहेत आणि त्यांनी प्रत्यक्षात देखील व्हीप घेतलेला आहे. आता आमच्या गटनेते नेत्यांच्या आदेशानुसार ते जर सभागृहात आमच्या आदेशाचं पालन करतायत, आमच्या बा बा बाजूने मतदान करतात तर योग्य आहे, अन्यथा त्यांच्यावर त्यांनी जर विरोधात मतदान केलं तर त्यांच्या कारवाई ही निश्चित आहे.
आपला कॅन्डिडेट कोण असणार आहे उपनगरमध्ये?
त्याच्याकरता बोला.
बोलले ना ते
अंबरनाथ विकास आघाडीच्या माध्यमातून प्रदीप नाना पाटील हे त्या ठिकाणी उपनगराध्यक्षाचे उमेदवार म्हणून त्या ठिकाणी आम्ही एक मताने या बत्तीसच्या संख्येने हा एकत्रित निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेतला होता. त्या निर्णयाला लक्षात घेतच प्रत्येकाने व्हीप त्या ठिकाणी दिवशी स्वीकारला होता.
प्रदीप नाना पाटील हे नाव फायनल झालंय.
होय,
कालपासून शहरात एक वेगळी चर्चा सुद्धा सुरू झाली आहे की शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी हे तिघही एकत्र येऊन सत्ता स्थापन करणार, त्यावर काय प्रतिक्रिया?
अजूनपर्यंत कोणत्याच प्रकारची अशी चर्चा नाही. प्रत्येक बत्तीस सदस्य हे अंबरनाथ विकास आघाडीच्या व्हीपला बांधील आहेत, हे मी या ठिकाणी आपल्याला स्पष्ट करतो.
तर एक प्रश्न सगळ्यांच्या मनात असा आहे की भाजपा आणि शिवसेना ही पारंपरिक युती असताना म्हणजे तुमचं संख्याबळ जर दोघांचं पाहिलं तर खूप जास्त आहे, त्याला कोणी चॅलेंज करू शकत नाही. तर मग हा निर्णय का घेतला? सेनेला सत्तेपासून दूर ठेवायचं आहे जाणीवपूर्वक, त्याच्यामुळे हा निर्णय घेतलाय?
नाही, खरं तर आपण पाहू शकता <clears throat> की अंबरनाथच्या जनतेनेच त्या ठिकाणी नगराध्यक्षाच्या निवडणुकीमध्ये हे स्पष्टपणे नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीला त्या ठिकाणी निवडून दिले होते. राहिला विषय खालच्या समिती असो, उपाध्यक्ष किंवा इतर काही गोष्टींना घेऊन, तर शहरामध्ये ज्याही लोकांनी आम्हाला संपर्क साधला, ज्या लोकांशी आमची बोलणी झाली, आम्ही त्यांना सोबत घेऊन चालण्याचा निर्णय घेतला. काही त्या ठिकाणी आम्हाला कळवण्यात नाही आलं किंवा कोणत्या गोष्टी आमच्यापर्यंत संपर्कात आल्या नाही, तर नाही आलं तर आम्ही आमच्या पद्धतीने, कारण प्रत्येक व्यक्ती हा त्या ठिकाणी प्रत्येक पक्ष वेगवेगळ्या पद्धतीने लढला होता, आप आपापल्या पद्धतीने लढला होता. कोणीच त्या ठिकाणी युती तोडून त्या ठिकाणी आमच्यात आला की आम्ही युती तोडून कोणासोबत गेलो नाही. प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक पक्ष त्या ठिकाणी इंडिव्हिज्युअल उभा होता. हा प्रत्येकाचा त्या शहरापुरता तो निर्णय त्या ठिकाणी होता.
बरं सर, सगळ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न आहे की तुम्ही सांगितलं की बारा नगरसेवकांनी तुम्हाला पाठिंबा दिला काँग्रेसच्या, ठीक आहे, त्याच्यातल्या अकरा नगरसेवकांनी पाठिंबा दिल्याची माहिती आहे आमच्याकडे आणि कबीर नरेश गायकवाड जे आहेत त्यांनी बाहेरून पाठिंबा तुम्हाला दिला, ते तुमच्यामध्ये सामील झालेले नाही आहेत असं देखील कळतंय. काय स्पष्टीकरण आहे यावर?
आम्ही अंबरनाथ विकास आघाडीमध्ये हे बाराचे बारा नगरसेवक समाविष्ट आहेत. भारतीय जनता पार्टीमध्ये व्यक्तिगत अकरा नगरसेवकांनी प्रवेश केला आहे. राहिला विषय कबीर नरेश गायकवाड हे आजसुद्धा आमच्या बाजूलाच आहेत, आजसुद्धा अंबरनाथ विकास आघाडीचा एक भाग ते त्या ठिकाणी आहेत. येत्या दिवसामध्ये ते त्यांचा निर्णय घेतील, परंतु या अंबरनाथ शहराच्या विकासाकरता ज्याही गोष्टी कराव्या लागतील त्या ठिकाणी आम्ही सर्वच ह्या ठिकाणी बत्तीस जणी त्याला त्या कटिबद्ध आहोत.
म्हणजे स्पष्टपणे कबीर नरेश गायकवाड हे भाजपामध्ये सामील झाले नाही.
भाजपात नाही, परंतु आमचे सर्वांचे विचार एकच आहे, ह्या अंबरनाथ शहराची विकास आणि प्रगती.
नहीं, अ, मुख्यमंत्री ने कहा कि अ, ये अ, हम नहीं मानेंगे, हम इनसे लोकल स्तर पे बात करेंगे, कार्रवाई करेंगे. फिर अगले दिन चौहान साहब की उपस्थिति में शामिल हुए, उसके बारे में क्या कहेंगे आप? उनका सी एम का मानना है या अध्यक्ष का मानना है?
हे सर्व काही घडत असताना त्या ठिकाणी आमच्या काँग्रेसचे जे बारा मित्र होते, बारा नगरसेवक होते, त्यांच्यावर त्यांच्या प्रदेश पातळीवरती काही निर्णय झाले असतील त्यांच्यावरती कारवाई देखील झाली. कारवाई झाल्याच्या नंतर त्यांनी कोणत्या तरी पक्षामध्ये सामील व्हावं तर त्यांनी त्या ठिकाणी आवडीने तो निर्णय घेतला की भारतीय जनता पार्टी पंतप्रधान नरेंद्र मोदींचं काम लक्षात घेत, सन्माननीय देवेंद्र फ फडणवीस साहेबांचं काम लक्षात घेत, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांचं काम लक्षात घेत आणि आमचे सर्वांचेच म्हणजे मार्गदर्शक सन्माननीय आमदार किसनजी कथोरे साहेब यांचं मार्गदर्शन लक्षात घेत अकरांनी त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये स्पष्टपणे प्रवेश करण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतला. विषय राहिला त्यांच्यावर कारवाई झाली, त्यांना त्या ठिकाणी कोणत्याच प्रकारचं ऑप्शन त्या ठिकाणी राहिलं नाही. काहीतरी का विकास करत असताना संघटना त्या ठिकाणी आवश्यक असते, तर संघटना जेव्हा राहिली नाही तर त्या ठिकाणी त्यांनी भारतीय जनता पार्टीसोबत येण्याचा निर्णय हा स्पष्टपणे त्या ठिकाणी घेतला.
निवडणूक आहे,
एक एक मिनिट, याचं होऊ द्या. हा बोला सर.
उद्या उपनगराध्यक्ष पदाची निवडणूक आहे. बत्तीस बत्तीस नगरसेवकांचा गट तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे स्थापन केलाय.
ए रखना नीचे, हात हात निकाल.
उद्या जर प्रदीप पाटील यांना मतदान त्यांनी केलं नाही तर तुम्ही काय याच्यावर कारवाई करणार आहात आणि काय होणार आहे होणार आहे पुढे?
बत्तीस सदस्यांचं बहुसंख्येत असणारं अंबरनाथ विकास आघाडी हा गट आहे. प्रत्येक सदस्याला त्या ठिकाणी बंधनकारक आहे व्हीपच्या अनुसार मतदान करणं. येणाऱ्या बारा तारखेला नगर उपनगराध्यक्षाच्या निवडणुकीमध्ये प्रदीप नाना पाटील हे अंबरनाथ विकास आघाडीचे उमेदवार आहेत उपनगराध्यक्षाचे आणि प्रत्येक हा बत्तीसचे बत्तीस सदस्य त्या ठिकाणी बांधील आहेत, त्यांना त्या ठिकाणी मतदान करण्याकरता.
जे राष्ट्रवादीचे चार नगरसेवक आहेत त्यांना व्हीप तुम्ही बजावलाय का आणि त्यांनी जर मतदान केलं नाही तर
प्रत्येकाला प्रत्येकाला विश्वासात घेत प्रदीप नाना पाटील यांचं नाव घोषित करण्यात आले होते. प्रत्येकाने त्याच्या अनुषंगानेच व्हीप स्वीकारला आहे. व्हीपच्या पलीकडे जाऊन जर का कोणी काही करण्याचा प्रयत्न केला, डिस्क्वालिफिकेशनची प्रोसेस त्या ठिकाणी त्याच्यावरती केली जाईल. आणि आपण पाहू शकतात अलीकडच्या काळामध्ये दोन तीन महिन्यामध्येच त्याचे निर्णय लागतात आणि त्या ठिकाणी सहा महिन्याकरता कोणी जर का अशी काही केलं तर सहा वर्षाकरता एखादा व्यक्ती डिस्क्वालिफाय होऊ शकतो.
त्या चार अजित त्या चार त्या चार अजित पवारचे जे चार नगरसेवक आहेत त्यांच्यासाठी काय स्पेशली तुम्ही हे करणार आहात?
राजकीय डावपेचामध्ये तुम्ही काही कमी कमी ठरलात का आता?
जेही चार सदस्य आहेत जे ज्यांनी काही कायद्याच्या पलीकडे जाऊन किंवा कायद्याचा भंग करून त्या ठिकाणी असा काही गट तयार करायचा निर्णय किंवा काहीतरी विषय करण्याचा प्रयत्न केला, त्या गोष्टी करणं शक्यच नाही. प्रत्येक बत्तीस व्यक्ती बत्तीस सदस्य हे अंबरनाथ विका अंबरनाथ विकास आघाडीच्या व्हीपला बांधील आहेत.
तर बत्तीस कोण आहे?
बत्तीस त्यामध्ये नव्याने प्रवेश झालेले आमचे अकरा मित्र असतील. कबीर नरेश गायकवाड हे एक आमचे त्या ठिका त्या ठिकाणी मित्र आहेत. भारतीय जनता पार्टीचे वर्तमानमधले चौदा नगरसेवक त्या ठिकाणी आहेत. म्हणजे एकूण आज भारतीय जनता पार्टीचे पंचवीस सदस्य, अपक्ष एक आमचे सोरखादे ताई आणि नरेश कबीर नरेश गायकवाड हे आपली टोटल ही संख्या आणि राष्ट्रवादी अजित पवार गटातली ही आमची चारची संख्या आणि नगराध्यक्ष ताई, म्हणजे टोटल आमची जी बत्तीसची संख्या आहे हे प्रत्येक त्या ठिकाणी अंबरनाथ विकास आघाडीच्या व्हीपच्या कायद्यात त्या ठिकाणी प्रत्येकाला येणाऱ्या बारा तारखेला प्रदीप नाना पाटील यांना मतदान करणं बंधनकारक आहे.
Okay,
Patil साहेब, तुम्ही राजकीय डावपेचांमध्ये अपयशी ठरलात का? की की समोरच्या पार्टीने तुमचे चार नगरसेवक घेऊन गेले आणि तुम्ही गाफील राहिलात?
नाही, तसं नाही, गाफील राहिलं नाही. मुळात ज्यांनी ही आघाडी निर्माण केली सदामामा पाटील यांनी, ते ते त्यांच्यावरच हा पदभार होता, त्यांनीच हा भार स्वीकारलेला होता आणि त्यांनीच ही आघाडी घडवून आणली होती. त्यामुळं ते त्यांना सगळ्यांचं पालकत्व आणि सांभाळ करायचा होता.
आणि तेच याच्यातून निघून गेले. त्यानंतर ही आघाडीत ही पेच निर्माण झालेला आहे. पण इथे आघाडीला जेव्हा आमच्या गटनेत्यांनी आदेश दिलेला आहे, व्हीप बजावलेला आहे आणि त्यांना व्हीपचं उल्लंघन केलं, हात वर करून मतदान आमच्या विरोधात गेलं तर त्यांच्यावर डिस्क्वालिफिकेशनची कारवाई निश्चित. कोणी त्यांना भूल दिली असेल का असं काय होत नाही, चार वर्षे निघतात असं नाही. कायद्यात आता लवकरात लवकर याच्यावर डिस्क्वालिफिकेशनची कारवाई केली जाते आणि आम्ही त्याची पूर्ण जर यांनी आमच्या विरोधात केलं तर ते त्यांनी आम पी पीठासीन अधिकाऱ्यांसमोर ते उपस्थित राहणार आहेत. सभागृहात त्याची पूर्ण वोटिंग करताना त्यांचं शूटिंग केलं जाणार आहे आणि त्यांची सह्या देखील होणार आहे. म्हणजे तिथेच आम्हाला ज्या मे रे ज्या रिसीट पाहिजेत ते तिथे जागेवर मिळणार आहेत सगळे पुरावे. आणि त्यांनी जर ते आमच्या विरोधात पुरावे सगळे दाखवलेच आहेत तर मग त्याच्यावर त्यांनाच ते माग पडणार आहे. आणि डिस्क्वालिफिकेशनसाठी तेच पुरावे पाहिजेत आम्हाला. सभा सभागृहात हजर, सभागृहात अनुपस्थिती किंवा सभागृहात उपस्थित राहून आमच्या विरुद्ध हात उभं करणं जर केलं तर कारवाई निश्चित आमच्या विरोधात, आणि आमच्या बाजूने केलं तर निश्चित गोड आहे. आणि कोणी त्यांना सांगितलं असं काय होत नाही, पण असं होतं. त्यांना जर चुकीचा संदेश दिला असेल तर ती त्यांचं दुर्दैव आहे. चारी नगरसेवक याच्यातून बाद होऊ शकतात, होऊ शकतात ना, होतीलच.
आणि जो अपक्ष नगरसेवक आहे त्याचं काय?
तुमच्या गटाची
आणि अपक्ष नगरसेवकांपैकी आमच्याकडे चोरखादे ताई आहेत, त्यांचं आमच्या बाजूने आम आम्हाला हे आहे. आणि बाकी जो असेल त्यांचा तो त्यांच्या बाजूने असेल, ते त्यांच्या गटात असेल. पण त्यांनी त्यांना जर भूल देऊन कोणी सांगितलं असेल का बत्तीसच्या व्यतिरिक्त दुसरा गट स्थापन होतो, असं होत नाही. अशी का कायद्यात तुम्ही दहा नोंदी करा कलेक्टरला, पण आमच्याकडे पत्र आल्यानंतरच ती काय सुरुवात झालेली आहे प्रक्रियेला. का आमचा गट स्थापन झालेला बत्तीस जणांचा आणि आमची संख्या ही जास्त दिसते.
तुम्ही तुम तुमच्या गटाची गटाची नोंद नोंद कर कोणत्या तारखेला करण्यात आली होती तुम्ही?
तो तो नवीन गट तयार झालाय. तिथे आम आमच्याकडे तारखानुसार आमची नोंद केलेली आहे.
नोंद झाली हा नाही, नोंद झाली सात तारखेला, नोंदणी प्रमाणपत्र आलं आणि आम्ही त्यांना कळवण्यात आलं एक तारखेला.
दो दोन तारखेला आमची हे नोंद झालेली आहे आणि प्रमाणपत्र आलेलं आहे, त्याची नगरपालिकेत प्रत आलेली आहे. त्याच्या व्यतिरिक्त बघा एकोणसाठ नगरसेवक निवडून आलेत आणि त्याच्यात बत्तीस आमच्याकडे, याचा अर्थ त्यांच्याकडे सत्तावीस आहेत, एकतीस प्लस त्यांच्याकडे अठ्ठावीस पकडा, अठ्ठावीस आहेत. मग जर इथून चार जाऊन करतात तर ती नोंद होऊ शकत नाही का? तर ते चार तिकडे नोंदले गेले, बत्तीस दुने चौ चौसष्ट होऊन जातील ना. मग असं कुठे चौसष्ट, एकोणसाठ नगरसेवकांवरच निवडणूक झाली पाहिजे ना. मग आता पीठासीन अधिकारी आणि त्यांचे ते आहेत पुढचे कारवाई ही, आणि याला हे पुरावे आहेत, हे सर्वपक्षीय म्हणून इथे नोंदीला आम्ही पत्र दिलेलं आहे कलेक्टरला आणि त्याची आम्हा आम्हाला प्रत आलेली आहे नगरपालिकेला.
क्लोजअप घेऊन स्वप्नील, क्लोजअप घेऊन लॉंग लाईन.
हे तुम्ही पाहू शकता, सचिन पाटील, विपुल पाटील, पंकज पाटील आणि अभिजित करंजुले पाटील हे चारही पक्षाचे नेते तिथे उपलब्ध होते प्रतिनिधी, आणि त्यांनी हा गट स्थापन करायला पत्र दिलेलं आणि त्याचा पुरावा म्हणून ही त्याची नोंद आमच्याकडे आलेली आहे आणि तसं सर्टिफिकेट आम्हाला आणि नगरपालिकेला पोहोचलेलं आहे. मग जर एकोणसाठ संख्या आहे तर दुसरी नोंद कशी वाढीव कशी होऊ शकते, दुसरी कशी होऊ शकते? होऊ शकत नाही.
मामांचा राजकीय इतिहास पाहता आजवरचा, त्यांच्या त्यांनी जे काही आजपर्यंत पक्षबदल केलेले आहेत, असं पाहताना सुद्धा आपण आघाडी स्थापन केली, गट स्थापन केलात आणि अशा परिस्थितीमध्ये निर्धोकपणे आपण त्यांच्यावरती विश्वास ठेवलात आणि आता जे सगळं राजकारण घडतंय म्हणजे यात सर्वस्वी आपली चूक नाही का?
ही चूक म्हणावी नाही आहे, हे विश्वास विश्वास बघा, मामांनी स्वतःनी आघाडी निर्माण केलेली होती आणि त्याला भारतीय जनता पार्टीचे सदस्य असतील, आमचे आता सध्या भाजपात किंवा काँग्रेसचे मिळून आणि राष्ट्रवादी हा पक्ष मिळून सर्वांनीच साथ दिली होती आणि मामा हे सांभाळ पालकत्व स्वीकारत होते आणि त्यांनी ते सगळं घडून आणलं होतं. त्यामुळे त्यांना पळून जाण्याचा, त्यांना पकडण्याचा, त्यांना थांबवण्याचा हा कुठलाच उद्देश कोणाच्या मनात येऊ शकत नाही. त्यांनी जर असा धोका दिलेला आहे तर हां, आणि हे आणि हे गट स्थापनेसाठी पत्रामध्ये दिलेले ना त्यांच्या सहीनुसार आहे गटनेते म्हणून.
ते पत्र पण दिले, ते पत्र पण दिले.
मग आता याच्यावर आम्ही विश्वास ठेवायचा का फक्त आता ते स्वार्थापोटी गेलेत, कसे गेलेत, दब जबरदस्ती आम्ही कोणावर आरोप प्रत्यारोप करण्यात अर्थ नाही आहे. जर त्यांना चारी नगरसेवकांना वाचवायचं असेल तर त्यांनी आमच्या बाजूने मतदान करायचं, अन्यथा त्यांना जर कुठलं चुकूनही उपनगराध्यक्ष मिळत असेल तर ते जास्त दिवसाचं नसेल, सहा वर्ष ते निघून जातील, या राजकारणातून ते बाद होतील.